कल्याण पूर्णपळी मंडळामध्ये झोन थ्रीमध्ये पूर्ण वर्षभरामध्ये टोटल तीन हजार चव्वेचाळीस इतके गुन्हे पूर्ण दाखल झालेले आहेत त्यापैकी सेव्हन्टी एट पर्सेंट हे पूर्ण गुन्हे ओपन झालेले आहेत त्यापैकी मर्डरचे एकवीस गुन्हे दाखल झालेले आहेत त्यानंतर रॉबरीचे चौऱ्याऐंशी गुन्हे दाखल झाले आहेत त्यापैकी एट्टी नाईन पर्सेंट गुन्हे हे ओपन झालेले आहेत त्यानंतर जे टी आणि थेपचे जे गुन्हे असतील त्याच्यामध्ये थेपचे सहाशे शेचाळीस त्यानंतर एच बी टीचे घरखुडीचे गुन्हे एकशे त्र्याण्णव दाखल झालेले आहेत पूर्णपणे त्यापैकी चाळीस टक्के हे पूर्ण डिटेक्शन झालेलं आहे नंतर टोटल ठेपमध्ये सातशे शेहेचाळीसपैकी दोनशे साठ चाळीस टक्के गुन्ह्यांचं त्यामध्ये डिटेक्शन झालेलं आहे त्यानंतर उलटेच्यामध्ये पूर्ण झोनमध्ये रेपचे एकशे तेवीस गुन्हे पूर्ण वर्षभर दाखल झाले आणि ते सर्व उघडकीस आलेले आहेत त्यानंतर मॉले स्टेशन म्हणजे भंगाचे दोनशे पस्तीस गुन्हे दाखल झालेले आहेत त्यापैकी दोनशे सव्वीस गुन्हे म्हणजे नाईंटी सिक्स पर्सेंट गुन्हे ओपन झालेले आहेत आणि त्या किडनॅपिंगचे जे टोटल झोनमध्ये गुन्हे दाखल झाले ते दोनशे चौतीस आहेत त्यापैकी दोनशे वीस गुन्हे पंच्याण्णव टक्के गुन्हे हे ओपन झालेले आहेत अशा प्रकारे पूर्ण झोन तीनमध्ये तीन हजार तीन हजार चव्वेचाळीस गुन्हे पूर्ण वर्षभरामध्ये दोन हजार चोवीसमध्ये दाखल झालेले आहेत त्यापैकी सेवन्टी एट पर्सेंट गुन्हे हे उघडकीस आलेले आहेत जे काही शासनाने नियम आटी दिलेले आहेत त्या नियम उल्लंघन त्या ठिकाणी होत आहे अशा शासनावरती ह्या पूर्णपणे वर्षभरामध्ये कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये काही ऑर्केस्ट्रा बार्स आणि काही लेडीज बार्स आहेत अशा जवळजवळ सव्वीस हॉटेल्स च्या वरती ऑर्केस्ट्रा बार आणि लेडीज बारती कारवाई केली गेलेली आहे त्यापैकी चौदा बारचे निलंबनाचे प्रस्ताव आपण सादर केले त्यापैकी आतापर्यंत तीन बारचे लायसन्स सुद्धा आता आता सस्पेंड झालेले आहेत आणि पूर्ण वर्षभरामध्ये जी आ, कारवाई जी असेल आपण जे सार्वजनिक ठिकाणी रहदारीचा अडथळा निर्माण करणे असेल ती सार्वजनिक ठिकाणी दंगा करणे असेल किंवा जे आपण पाहतो की मोकळी मैदाने असतील आणि इतरही ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी दारू पिणे असेल दंगामस्ती करणे असेल किंवा चरस किंवा गांज्याचं सेवन करणे असेल अशा प्रकारचे सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात कारवाई केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ आपण ज्या अकराशे लोकांच्यावरती अशा कारवाई केलेल्या आता वर्षभरामध्ये त्यानंतर जास्तपणा वेळेपेक्षा जास्त सुरू आहेत अशा चार हजार तीन हजार पंच्याण्णव लोकांवरती कारवाई केलेल्या आहेत जे सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करतात किंवा त्या ठिकाणी तंबाखूजन्य सेवन करतात अशा चार हजार एकशे चौदा लोकांच्यावरती कारवाई केलेल्या आहेत त्याचबरोबर जे काही सार्वजनिक ठिकाणी रस्त्याला वाहतुकीत अठरा निर्माण करतात अशा तीन हजार लोकांच्यावरती कारवाई केली आहे म्हणजे जवळजवळ या सर्वांची जर आपण केली की जवळजवळ पंधरा हजारपेक्षाही जास्त लोकांच्या वती पूर्ण वर्षभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करतात त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आणि ही अशीच कारवाई ह्या वर्ष सुद्धा कंटिन्यू राहणार आहे जेणेकरून सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी जात असेल किंवा ज्या ठिकाणी विशेषतः महिलांची सुरक्षितता आपल्याकरता महत्वाची आहे त्याच्याकरता ह्या कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू आहेत त्याचबरोबर एन डी पी एसच्या ज्या आपण ज्यामध्ये आपण जवळ ह्या वर्षभरामध्ये छत्तीस कारवाई आपण केलेल्या आहेत आणि ह्या पूर्णपणे एन डी पी याच्यामध्ये एन डी पी मध्ये आपण जवळ एकावन्न लाखाचा मुद्देमाल त्यामध्ये एम डी पावडर असेल ब्राउन शुगर असेल चरस असेल आणि पूर्णपणे गांजा असेल सुद्धा रिकव्हर केलेला आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण आहे विशेषतः महिलांच्या दाखल होते मुलींच्या बाबतीत जे गुन्हे दाखल होतात त्या अनुषंगाने त्याचं क्लोजली मॉनिटरिंग करण्याकरता न्याय आपण त्या ठिकाणी सेल सुरू करणार आहोत जेणेकरून फॉस्कोची विशेषतः फॉस्कोचे गुन्हे आणि फॉस्को मध्ये जे आरोपी असतील त्याच्यावरती क्लोज वॉश प्रभावीपणे प्रिंटॅक्शन करण्यात यावी याच्याकरता हे पूर्णपणे हा पुलटेशन जे आहे आपण तो त्याचं वेगळं सेल त्याकरता आपण तयार करणार आहोत जेणेकरून ह्या आरोपींच्यावरती आपलं विशेष लक्ष राहील आणि त्यांच्यावरती वेळी त्यामध्ये आपल्याला कारवाई करून प्रतिबंध करता येईल त्याबाबतची जो माझा टीबीची केस आहे त्याबद्दलच्या आम्ही कोर्टच्या ऑर्डर ज्या आहेत त्या आम्ही प्राप्त करत आहोत आणि कोर्टच्या बेल ऑर्डरमध्ये एक्झॅक्टली कोणत्या कारणामध्ये त्याला बेल दिला गेला याबाबतचा आम्ही पूर्णपणे इन्क्वायरी करून त्यामध्ये पुढील त्यामध्ये जे काही दोषी असतील त्यावर आम्ही योग्य कारवाई करणार आहोत प्रत्येक फुल्टेशन एक आपण पथक नेमलेलं आहे त्यामध्ये आपण सांगतो की जे स्कूल अवेअरनेसचे प्रोग्राम जे आहेत हे विशेषतः दामिन दामिन मार्फत केले जातात आणि दोन कर्मचारी त्या ठिकाणी दिले जातात हे दामिन पथक ज्या स्कूल कॉलेजमध्ये जाऊन विथ एन असतील किंवा ज्यांचे प्रायव्हेट आपले एक्सपर्ट असतील सायबर अवेअरनेसच्या बाबतीमध्ये असतील गुड टच बॅड टचच्या बाबतीत असेल असे हे अवेअरनेस कॅम्पेन त्या ठिकाणी करत असतात आणि त्या ठिकाणी जाऊन ते प्रोग्राम निश्चितच ही कारवाई अशाच प्रकारे पूर्णपणे सुरू राहील सार्वजनिक ठिकाणी विशेषतः रात्रीच्या वेळेस जे निर्जन स्थळ असेल मुकली मैदान असतील सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी असतात अशा ठिकाणी जे काही दारू पिणारे लोक असतील किंवा नशा करणारे लोकं असतील अशावरती पण कारवाई करणार आणि त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्फतीने हे सर्व अमित पदार्थ ज्या ठिकाणी विकला जातो अशा लोकांच्यावरती पण आम्ही या वर्षात कारवाई केलेली आहे आणि ही अशीच कारवाई इथून पुढेही सुरू राहणार आहे